बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक आणि त्याच्यासोबत मथुरच्या दावणीचाच अर्जुन एक हजार एक. मित्रांनो, हा जोड सज्ज झाला आहे महाराष्ट्र केसरी मैदान गाजवण्यासाठी. नक्की कोणत्या गटामध्ये पळेल, कोणता पायरा असेल, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, मथुरच्या नावाने तीन चिठ्ठी निघ निघालेत. गट क्रमांक पंचवीसमध्ये दुसरी चिठ्ठी, गट क्रमांक सेहेचाळीसमध्ये आणि तिसरी चिठ्ठी गट क्रमांक सत्तेचाळीसमध्ये. चर्चा चालू आहे की मथुरसोबत आपल्याला कॉकटेल पाहताना दिसेल. बघूया या मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर हे हा जोड सज्ज झाला आहे. नक्कीच गुलालात राहील का? कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर मित्रांनो, अर्जुनचा पायरा कोण असेल? तर अर्जुनचा पायरा कोरेगाव हिंद केसरीचा मानकरी जलवा जलवा जलवासोबत अर्जुन पाहताना दिसणार. मित्रांनो, अर्जुन आणि मथुर गट क्रमांक पंचवीस, सेहेचाळीस आणि सत्तेचाळीस सत्तेचाळीस यापैकी कोणत्याही गटामध्ये पळताना दिसतील. तर आजच्या मैदानासाठी मथुर आणि अर्जुनला खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुमचं मत काय? हे दोन्ही टॉप नंदी आज गुलाला दिसतील का? कमेंट करून नक्की सांगा. सात मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेटच्या भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.